संगीतमय नजराणा घेऊन सध्या एक मराठी सिनेमा चर्चेत आहे. तमाशाचा फड नेमका काय असतो, त्याचे महत्त्व काय हे सांगणारा झिंग हा चित्रपट येत्या काही दिवसात मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. केवळ तमाशा म्हणजे काय इतकेच नाही, तर एका गावाकडच्या मुलाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठीचा अट्टहास या सिनेमातून पाहणं रंजक ठरणार आहे. चित्रपटाचा टीझर, पोस्टर, गाणी पाहून तर नेमकं या चित्रपटात काय पाहायला मिळणार याची उत्सुकता रंगली आहे. गावातील उनाडपण मनाने सच्चा आणि स्वप्नवेड्या किसनाच्या वडिलांचं अपूर्ण राहिलेला तमाशाचा फड उभारण्याचं स्वप्न उराशी बाळगणाऱ्या या मेहनती लेकाचा प्रवास नव्या कोऱ्या झिंग या चित्रपटातून रुपेरी पडद्यावर पाहायला मिळणार आहे. येत्या 19 सप्टेंबरपासून हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे, अशी माहिती या चित्रपटाच्या अभिनेत्री तेजल शिंदे आणि अभिनेते सौरभ कुंभार यांनी दिली. कोल्हापुरातील महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी ते आज आले होते. त्यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. आजोबांचा विरोध, गावकऱ्यांचा अविश्वास आणि पाटलाचं राजकारण यातून मार्ग काढत हा किसना ही लढाई कशी जिंकणार हे पाहणं उत्सुकतेचं असेल. तमाशा म्हणजे नेमकं काय हे सांगणारा हा सिनेमा असणार आहे. माणसांना हसून हसून लोटपोट करणारा वग पाहिजे. ढोलकी, मृदुंग, टाळ आणि कायम कानाजवळ गुणगुण करणारं तुणतुणं पाहिजे आणि या तुणतुण्याशिवाय तमाशाला काही मजा नाही, असं सुंदर ऐकावं वाटणारं तमाशाचं वर्णन झिंग चित्रपटात प्रत्यक्ष पाहायला मिळणार आहे. चित्रपटातील गाणी तर साऱ्यांना मंत्रमुग्ध करून सोडणारी आहेत. चित्रपटात अभिनेता शशांक शेंडे यांची भूमिका लक्षवेधी आहे. याशिवाय रोहित चव्हाण, सौरभ कुंभार, शुभम चौधरी, मोहन राऊत, तेजल शिंदे, निकिता सुरेश, केतन पवार, उमेश बोलके, मंजुषा खेत्री ही नवोदित कलाकारांची फौज पाहायला मिळत आहे. ड्रीम लालटन प्रोडक्शन आणि रेड ब्रिक्स मोशन पिक्चर या प्रोडक्शन हाऊस अंतर्गत निर्माते दीपक पेटकर आणि सौरभ किरण कुंभार निर्मित झिंग हा चित्रपट दिग्दर्शक अमित वाल्मिक कोळी दिग्दर्शित आहे. चित्रपट प्रताप जोशी यांनी त्यांच्या कॅमेऱ्यात कैद केला आहे. संगीतकार पद्मनाभ गायकवाड यांचे संगीत चित्रपटाला लाभले आहे. मुकुंद भालेराव, मंदार चोळकर आणि शुभम चौधरी यांनी गाण्याचे बोल लिहिले आहेत. पद्मनाभ गायकवाड, नंदेश उमप, आंबेकर आर्या, शरयू दाते, अंजली दाते, अभय जोधपूरकर, आनंदी जोशी, मयूर सुकाळे या गायकांनी त्यांच्या सुमधुर स्वरात चित्रपटातील गाणी गायली आहेत. नृत्य दिग्दर्शक म्हणून लावणी किंग नावाने ओळखले जाणारे आशिष पाटील यांनी बाजू सांभाळली आहे. झिंग हा चित्रपट संगीतमय मैफिलीत अनेक रंग भरणारा आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, माझे नाव आहे तेजल शिंदे. सांगायला आनंद होतो की आपल्या कोल्हापूर आणि Sangli.
मुलांनी बनवलेला झिंग हा चित्रपट येतोय, ज्या चित्रपटामध्ये मी मंजुळा नावाचं पात्र साकारलेलं आहे. 19 सप्टेंबरला आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट येणार आहे. तर मी कोल्हापूरकरांना सांगते की हा चित्रपट तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि हा चित्रपट तमाशा प्रधान आहे. आजकाल आपली लोककला लुप्त होत चालली आहे, ती लोककला आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये संगीत दिग्दर्शन पद्मनाभ गायकवाडने केलेलं आहे आणि नृत्य दिग्दर्शन आशिष पाटील यांनी केलेलं आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक अमित कोळी आणि याचे प्रोड्युसर आहे सौरभ कुंभार आणि दीपक पेटकर. धन्यवाद.
नमस्कार, मी सौरभ कुंभार. मी या पिक्चरमध्ये किसना नावाचं पात्र साकारतोय आणि या पिक्चरचा निर्माता सुद्धा आहे. तर चित्रपट 19 तारखेपासून, 19 सप्टेंबरपासून चित्रपटगृहात येतोय आपल्या Maharashtra भर सगळीकडे. तर आठवणीने नक्की जावा बघायला, कारण ह्या ह्या पिक्चरमध्ये Sangli आणि कोल्हापूर भागातले सगळे कलाकार आहेत, सगळे नवोदित कलाकार आहेत. तर ही एक तमाशा आधारित चित्रपट आहे. लोककला, लावणी, तमाशा या आधारित पिक्चर आहेत. यामध्ये 8 गाणी आहेत, ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि 19 तारखेपासून नक्की बघा आणि कसं वाटेल नक्की कळवा.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.